धाराऊ या आजन्म शंभूराजांसोबत राहिल्या. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान दोन महिलांना मिळाला. प्रत्यक्ष परमेश्वराने तो मान दिला. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धाराऊ अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठे केले तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धन्याला.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आहोत kapurhol या गावामध्ये वीर dharavu mata यांच्या वाड्यावर आणि पुरंदरपासून जवळ असलेलं पुरंदरच्या पायथ्याचं गाव हे kapurhol आणि आज आपण त्यांच्या वाड्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. वीर dharavu mata या छत्रपती संभाजी महाराजांच्या दुधाऊ होत्या.
पुरंदरपासून अवघ्या 19 किलोमीटरवरती kapurhol या पुरंदरच्या पायथ्याच्या गावात वीर माता धाराऊ यांचा वाडा आहे.
14 मे 1657मध्ये purandar गडावरती छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्यांचा जन्म होताच महाराणी सईबाई या बाळंत आजाराने ग्रासल्या होत्या. त्यामुळे त्यांना देवाज्ञा झाली. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या दुधाचा प्रश्न उभा राहिला. तर मासाहेब जिजाऊंनी चौफेर गावांमध्ये पाठवलं की नुकतंच बाळ जन्म झालेला असेल अशा मातेचा शोध घेण्याची सुरुवात झाली आणि संभाजी महाराजांची दुधाची तिथून एक सोय होऊ शकते अशा पद्धतीने. आणि या kapurhol गावामध्ये वीरमाता धाराऊ यांना नुकतंच बाळ झालं होतं आणि त्यांनी त्या दुधाची जबाबदारी स्वीकारली आणि मासाहेब जिजाऊंनी त्यांना गडावरती बोलून घेतलं.
धाराऊ या आजन्म शंभूराजांसोबत राहिल्या. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान दोन महिलांना मिळाला. प्रत्यक्ष परमेश्वराने तो मान दिला. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धाराऊ अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठे केले तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धन्याला. धाराऊंच्या दुधावर शंभूराजांचे पालनपोषण होऊ लागले. राणी सईबाईंचे आजारपण पुढे वाढतच गेले आणि 1659 साली शंभूराजे अवघे 2 वर्षाचे असताना त्यांचे निधन झाले. शंभूराजे पोरके झाले. मात्र धाराऊंनी आपले मातृत्व शंभूराजांना अर्पण केले. धाराऊंच्या असण्याने शंभूराजांच्या दुधाची चिंता मिटली होती.
धाराऊंच्या या अमूल्य सेवेबद्दल शिवाजी महाराजांनी त्यांना दरवर्षी 26 होन धाराऊंचा थोरला मुलगा रायाजी यांना राजगडावर तर धाकटा मुलगा अंतोजी यांना पन्हाळगडावर नोकरीस ठेवले होते. धाराऊंचे पती तुकोजी यांना कापूरहोळची पाटीलकी दिली होती, तर तुकोजींच्या भावाच्या नावे हरिश्चंद्री गावाची पाटीलकी दिली होती.
तर अशा प्रकारे या पूर्ण वाड्याची माहिती होती. तो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.